तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईत सिडकोच्या वतीने बामण डोंगरी, अर्थातच उलवे नोडमधील बामण डोंगरी या स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा मास हाऊसिंग प्रोजेक्ट आहे, महागृहनिर्माण योजना आहे, त्या योजनेअंतर्गत जवळजवळ 243 दुकानं उपलब्ध करून दिली होती आणि मार्चपासून ते आज तागायत याचा निकाल जाहीर करण्यात आलेला नाही आहे. मेमध्ये याची शेवटची तारीख होती मित्रांनो, 22 मेपर्यंत, 21 मेपर्यंत याचे ऑनलाईन अर्ज आणि 22 मेला बोली लावण्याची तारीख होती. पण 22 मेला आपण पाहिलेले की तारखेपूर्वी किंवा मुदतीपूर्वीच ती साईट बंद झाली होती, हॅक झाली होती आणि त्याच्यामुळे अनेकांना बोली लावता आली नव्हती. आणि त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवला होता की अनेक अर्जदारांना या ठिकाणी बोली लावता आली नाही, म्हणून पुन्हा अर्जदारांनी विनंती केली की याची बोली परत आम्हाला लावायला संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून पुन्हा कुठेतरी ज्या ज्या अर्जदारांनी सिडकोच्या या लॉटरीचे अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी अजून एक नवीन खुशखबर मिळणार आहे आणि ती म्हणजे लवकरच याची जे काही निकाल आहे याची बोली सुरू केली जाणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जे काय 243 दुकानं आहेत त्याची आपण साईट व्हिजिट केलेली होती. तेथील दुकानं कशी आहेत, नेमका लोकॅलिटी कशी आहे, आजूबाजूचा एरिया कसा आहे, ही सगळी माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. महत्त्वाचं म्हणजे जे काही 243 दुकानं आहेत मित्रांनो, ते वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या किमतीची दुकानं होती आणि सगळी दुकानं बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. परंतु याची बोली पद्धत किंवा बोली प्रक्रिया पूर्ण झाली न झाल्याने अनेक अर्जदार हे ताटकळत होते. अनेक अर्जदारांनी अनामत रक्कम भरलेली आहे, 10-10% त्यांनी EMD भरलेली आहे आणि जी लाखोच्या घरामध्ये आहे आणि अशी अनामत रक्कम अनाठाई अडकून पडलेली असल्यामुळं आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत होता. पण आता कुठेतरी या दुकानांची सोडत, अर्थातच या दुकानांची जे काही विक्री करण्याचा निर्णय सिडकोकडून घेतलेला आहे. तर या संदर्भातलं महत्त्वाचा अपडेट आहे की मित्रांनो, जे काही 243 दुकानं आहेत बामण डोंगरी स्टेशनच्या बाहेर, त्या दुकानांची जे काही लिलाव प्रक्रिया आहे, बोली प्रक्रिया आहे, ती 22 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पार पाडली जाणार आहे. त्याच्यामध्ये जो कोणी जास्त बोली लावेल त्यालाच ती दुकानं मिळणार आहेत आणि याचा निकाल, अंतिम निकाल जो आहे तो 23 जुलै रोजी जाहीर केला जाणार आहे. थोडक्यात काय तर आज सकाळी 10 वाजता याचा लिलाव सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन बोली लावू शकता आणि उद्या याचा निकाल घोषित केला जाणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी, ज्या ज्या इच्छुकांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अनुषंगाने ही अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, कारण तुम्हाला आता फक्त 22 जुलैलाच ही संधी मिळणार आहे. त्या संदर्भातलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, मोबाईल ते मिळेल, पण नक्कीच जर मोबाईल ते जर नाही मिळाले तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच जे काही सिडकोची साईट आहे https://eauction.cidcoindia.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याशिवाय जी काही लेटेस्ट आत्ता जी काही महागृहनिर्माण योजनेअंतर्गत विविध नोड्समध्ये 5 नोड्समध्ये जी काही लॉटरी दुकानांची योजना आलेली आहे ती सुद्धा सध्या त्याची प्रक्रिया सुरू आहे. जी खारघर, तळोजा, कळंबोली, घनसोली आणि द्रोणगिरी या ठिकाणी ती दुकानं उपलब्ध केलेली आहेत. जवळजवळ 218 दुकानं या योजनेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून जर तुम्हाला या योजनेमध्ये आत्ताच्या बामणडोंगरीमध्ये जर तुम्हाला दुकान नाही लागलं, नाही मिळालं तर नक्कीच तुम्ही इतर ज्या काही योजना आहेत, इतर ठिकाणची जे काही दुकानांची योजना आहे त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही अर्ज करून दुकान घेण्याचं स्वप्न हे पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.